ओम नमः शिवाय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. जसा वेळ मिळेल तसं व्हिडिओचं शूटिंग मी करणार आहे मागच्या वेळी सांगितल्याप्रमाणे, त्यामुळे कोणतेही तर्कवितर्क वेगळे लढवू नका. वेळेच्या अभावीच फक्त ही ॲडजस्टमेंट केलेली आहे, कारण व्हिडिओ शूटिंगला वेळ लागतो आणि इतर व्यापांमधनं तो होत नाहीये. पण ज्यांना चांगला कंटेंट ऐकायची इच्छा असेल ते नक्कीच हा व्हिडिओ किंवा ऑडिओ ऐकतील. आता मागच्या आठवड्यात गणपती बाप्पा आलेला असल्यामुळे आपण व्हिडिओ घेतला होता की गणपती बाप्पांना नक्की काय आवडतं, त्याचाच आज भाग दोन आपण बघणार आहोत. अभ्यासासाठी घेतलेलं भजन होतं श्री शिवगौरी प्रियनंदना पूर्ण करी मनकामना, सोमवार सायंस्मरण प्रथम भजन. आता त्यातलं पुढचं कडवं म्हणजे चौथं कडवं, चौथ्या कडव्यापासून आत्ता आपण बघूया. रजोगुणात्मक लाल पितांबर नेसविन मूषक वाहना श्री शिवगौरी प्रिय नंदना. तर आता हे रजोगुणात्मक, रजोगुण, हे त्रिगुण काय आहेत आपण थोडक्यात बघूया. आपल्या सर्वांना माहिती आहेच, आपल्या मनात सतत सत्व रज तम या त्रिगुणांचा सारखा खेळच चालू असतो आणि परिस्थिती तसंच मूड यानुसार त्यांचा प्रभाव कमी जास्त होत असतो. एक गुण प्रभावी झाला तर दुसरे दोन गुण दबतात किंवा दोन एकत्र येऊन तिसऱ्याला दुर्बल करतात. पण नव्याण्णव टक्के वेळेला आपल्यासारख्या सामान्य माणसांना माणसांकडे रजो आणि रजो आणि तमोगुण पटकन येतात आणि ते सत्वगुणाला दाबून टाकतात. म्हणून परमपूज्य आई म्हणायच्या, जेव्हा सत्वगुणाची लहर झुळूक आलेली आहे तेव्हा लगेच सत्कर्म करून टाकावं त्या त्या वेळेला, कारण ती झुळूक किती वेळ टिकेल आपल्यासारख्यांच्या मध्ये त्याची शाश्वती नाही. आता समर्थांनी सत्व रज तमो गुणाचं फार सुंदर आणि डिटेलमध्ये वर्णन केलेलं आहे. वाचा कोणी वेळ झाला तर. आत्ता वेळेच्या अभावी सगळं काही वर्णन मी करू शकत नाही, पण एक छानसं उदाहरण देते आणि त्याच्यावरनं तुम्हाला समजेल की सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुणाची झुळूक म्हणजे काय असते.
आणि ते कसे सारखे आपल्याला ओव्हर पॉवर करत असतात. समजा बिबवेवाडी पुणे आमच्या इथे श दर शनिवारचं साडेचार ते सहाचं भजन आहे. तर तीन गुण बघूया कसे, म्हणजे तिघा तिन्ही लोकांचं मी वर्णन करते, सत्वगुणी, रजोगुणी आणि तमोगुणी. यावरनं तुम्हाला विषय क्लिअर होऊन जाईल. पहिला सत्वगुणी माणूस जो असतो तो चारला ठरवतो की आज भजनाला जायचंय आणि साडेचारला तो वेळेत पोचतो सुद्धा. आता दुसरा रजोगुणी माणूस, त्याला वाटतं चार वाजता की आज शनिवारच्या वारीला म्हणजे भजनाला, जे राधिका सारखं सांगत असते की वारी चुकवू नका, मग ती आठवड्यातनं एकदा असू दे, दोनदा असू दे, तीनदा असू दे, तर त्याला वाटतं की आज भजनाला गेलं पाहिजे तसं. परंतु एक चार पाच चार दहाला रजोगुणाची जी काही झुळूक येते आणि ती त्याला ओव्हर पॉवर करते. त्याला सव्वा चारला वाटतं की आज मुलाची परीक्षा सध्या चालू आहे, त्यामुळे मी आज त्याचाच अभ्यास घेतो, पुढच्या शनिवारी मात्र नक्की भजनाला जाईन. आता तिसरा माणूस तमोगुणी. त्या तमोगुणीमध्ये मी एक चार पाच प्रकार सांगणार आहे. हां, तमोगुणी माणसाला पण चार वाजता वाटलं वाटतं की आज भजनाला जावं की काय, आणि हा विचार करत असतानाच परत तमोगुण ओव्हर पॉवर करतो. आणि मग पहिल्याला वाटतं की थोडी रात्रभर काल झोप झालेली नाहीये. कशामुळे माहिती? अतिशय फुटकळ कारणामुळे. एक तर मोबाईलवर काय चाळे करत बसल्यामुळे, चाळे म्हणजे काय वेब सिरीज, कसले शोज, रियालिटी शोज, अजून काय गेम, हे ते बघत बसल्यामुळे झोप आलेली नसते, किंवा कुठेतरी टवाळक्या करत मित्रांबरोबर बसल्यामुळे झोप आलेली नसते. पण ती झोप काढावी की काय असं त्या सव्वा चारला त्या तमोगुणी माणसाला वाटतं. दुसऱ्या तमोगुणी माणसाला वाटतं की मैत्र मैत्रिणीकडे जाऊन गप्पा मारूया जरा, बरेच दिवसात भेट झाली नाही, आत्ता आणायचा वेळ झालेला आहे, आ बहन चुगली करे, त्या टाईप. तिसऱ्या तमोगुणी व्यक्तीला वाटतं की त्या भजनाने आजवर राधिका जरी काहीही सांगत असली तरी त्या भजनाने आजवर माझं काय चांगलं झालंय, त्यापेक्षा मी आत्ता त्याच वेळेत मज्जा करून घेते. चौथ्या तमोगुणी माणसाला असं वाटतं, तो खरं म्हणजे भजनाला बा म्हणून बाहेर पडलेला असतो घरातनं, पण वाटेत त्याचे तमोगुणीच मित्र भेटल्याने आणि त्यांच्या अत्याग्रहास्तव शेवटी तो दारू प्यायला जातो. ह्यावरून त्या त्या गुणांच्या कॅरेक्टरिस्टिक्स तुम्हाला कळल्या असतील.
आता सत्वगुण ज्याच्यात अधिक आहे ना, तर त्याचा देवाजवळ जाण्याचा मार्ग जास्त जवळ आहे, तो जास्त त्या मार्गाच्या क्लोज गेलेला असतो. रजोगुणी मात्र बिचारा संसारात धडपडतच राहतो शेवटपर्यंत, संसाराचीच काळजी त्याला. आणि तमोगुणी व्यक्ती निद्रा, आळस ह्यात वेळ घालवतो आणि कान देऊ नका, पुढचा जन्म त्याला इतर योनीत म्हणजे मनुष्येतर योनीत, कीटक, पशु, पक्षी यांच्या योनीत येतो आणि पुढे तो माणूस नरकात जातो, असं वर्णन ग्रंथांमधनं आहे. मग भगवंत अर्जुनाला सांगतात, ह्या तीन गुणांना जो पार करतो म्हणजे जो गुणातीत होतो, जसा गणपती बाप्पा गुणातीत आहे तोच माणूस दुःखमुक्त होतो, असं भगवंत अर्जुनाला पण सांगत आहे. मग त्याचं अंतःकरण निर्मळ होऊन शेवटी तो मला प्राप्त करून घेतो, असं भगवंत म्हणत आहे. गीतसाराय गीततत्वाय गीतगोत्राय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदंताय वक्रतुंडाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचंद्राय श्री गणेशाय धीमहि. ह्याच्यात गुणातीताय गुणाधीशाय हा शब्द आलाय. मग परमपूज्य आई सांगतायत की ह्या सर्व गुणांचा, रजोगुणांचा पितांबर करून त्या गुणातीत बाप्पाला नेसवून त्याला आपण प्राप्त करून घ्यायचं आहे. असं झालं चौथं कडवं. आता पाचवं कडवं आहे, पंचविषयया दुर्वा तुझ म्या अर्पिन सुर नर वंदना श्री शिवगौरी प्रिय नंदना. आता पंचविषयांच्या दुर्वा व्हायच्या तसं सांगतायत आई. मग आता पंचविषय म्हणजे काय? आपल्याला की नाही पाच ज्ञानेंद्रिय आहेत, डोळे, नाक, कान, त्वचा, जीभ. या पाच इंद्रियांना पाच विषयांशिवाय दुसरं काहीच प्रिय नाही बरं का. म्हणजे काय की डोळ्यांना रूप, कानाला शब्द, नाकाला गंध, त्वचेला स्पर्श, जिभेला रस, हे पंचविषय त्या ज्ञानेंद्रियांना प्रिय आहेत.
त्या त्या विषयांकडे ती ती इंद्रिय आकर्षित होतात. आता या पंचविषयांच्या दुर्वा म्हणजे काय ती एक छानशा गोष्टीतनं आपण समजून घेऊया. एका राज्यात राजा राणी सुखात राहत होते, पण अनेक वर्ष झाली तरी त्यांना मूलबाळ झालं नाही. मग एके दिवशी त्यांनी असा निर्णय घेतला की आपण एक कोणी कोणीतरी दत्तक पुत्र किंवा वारस म्हणून घ्यायला हवा. मग राज्याचा वारस म्हणून दत्तक घ्यायचं ठरल्यावर त्यांनी गावात दवंडी फिरवली की पाडव्याच्या दिवशी जो कोणी सर्वप्रथम राजाला येऊन भेटेल तो राज्याचा वारस असेल. मग पाडव्याचा दिवस उजाडला. गावातील तरुण सर्वप्रथम म्हणजे तरुण मंडळी सर्वप्रथम राजाला भेटण्यासाठी निघाले. सर्वजण महालाजवळ पोचले. आता काय होतं की राजा त्या महालातील सर्वात शेवटच्या म्हणजे सहाव्या कक्षात राहत होता. म्हणजे सर्वांना पहिल्या पाच कक्षातनं पाच कक्ष ओलांडून सहाव्या कक्षात जायचं होतं. मग पहिल्या कक्षात की नाही सुंदर संगीताचा कार्यक्रम चालू होता बरं का. काही तरुण त्या कक्षात संगीत ऐकत थांबले, काही जण मात्र पुढच्या कक्षात गेले. तिथे अनेक मऊ मऊ अशा गाद्या ठेवल्या होत्या. मग ते पाहून आपल्यासारख्या लोकांना त्या गाद्यांवर झोपून राहावंसं वाटलं, म्हणून काही जण झोपून राहिले. काही जण बाकीचे जे पुढे गेले त्या तिसऱ्या कक्षात विविध प्रकारच्या मिठाया आणि अतिशय टेम्पटिंग असे खाद्यपदार्थ ठेवले होते. मग काही जण आपल्यासारखे खादाड, घरी मिळत नसल्यासारखे अतृप्त आत्मे म्हणते मी त्याला, अरे घरी खा भरपूर, बाहेर कशाला तुटून पडायचं. पण वासना प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात, तृप्तता आलेली नसते. मग काही जण त्या पदार्थांचा आस्वाद घेत बसले. मग आता थोडेसे जे राहिले होते ते युवक चौथ्या कक्षात पोचले. तिथे बघितलं तर सुंदर अशी सुगंधी द्रव्य ठेवली होती. मग काय, काही जण त्या द्रव्यांचा सुगंध घेण्यातच मग्न झाले. आणि आता मात्र हातावर मोजण्या इतके जण कक्षात पाचव्या कक्षात जाऊन पोहोचले. तिथे आपण विंडो शॉपिंग करतो आणि मग अतिशय आपल्याला भुरळ पडते त्या वस्तूंची. तशा सुंदर सुंदर वस्तू मांडल्या होत्या. त्या वस्तूंची सुंदरता पाहण्यात सगळेजण मग्न झाले आणि एकटा मात्र तरुण राहिला होता. तो ह्या पाचही कक्षांमध्ये ठेवलेल्या वस्तूंमध्ये गुंतून न राहता, न थांबता सरळ सहाव्या कक्षात असलेल्या राजाला भेटायला गेला आणि राजाने प्रसन्न होऊन त्याला राज्याचा वारस म्हणून निवडलं.
आता या गोष्टीमधनं आपल्याला काय घ्यायचंय? या गोष्टीमध्ये राजा म्हणजे भगवंत आहे, ते तरुण म्हणजे भक्त आपल्यासारखे. महालातील, सावकाश नीट लक्ष देऊन ऐका, महालातील पाच कक्ष म्हणजेच पाच इंद्रिय आहेत आणि प्रत्येक कक्षात ठेवलेल्या वस्तू म्हणजे पाच विषय आहेत. आता या गोष्टीचं मॉरल काय आहे की जो भक्त ह्यापैकी एका जरी विषयात गुंतून राहील तरी तो भगवंतापासून दूरच राहील, आणि जो भक्त त्या तरुण एका माणसासारखा विषयांवर मात करून विषयांमध्ये न गुंता भक्ती मार्गात पुढे पुढे जात राहील त्याला राजा भेटेल, म्हणजे भगवंत भेटेल, आणि तो राजाचा आवडता होईल म्हणजे देवाचा आवडता होईल आणि तो आपले ध्येय किंवा लक्ष गाठेल. विषया भुलले ते जगी फसले, स्वात्म सुखाला मुकले, धरी दृढ तू गुरु चरणा तुझा, हृद्रोग जाईल जुना. आणि जे पार करून राजाला भेटले त्यांना देवानी वारस केलंय, म्हणजे कृतकृत्य केलंय, म्हणजे आनंद स्वरूप केलंय. गुरुपदी रमले ते कृतकृत्य झाले, आनंद सागरी बुडले, स्मर रुक्मिणीपती भगवाना तुझा, हृद्रोग जाईल जुना. थोडक्यात हे पंचविषय विषापेक्षाही घातक आहेत. या विषाचा दाह कमी करण्यासाठी त्या विषयांना दुर्वांच्या रूपात व्हायचंय, कारण दुर्वा ह्या कायम थंडावा देणाऱ्या आहेत, दाह कमी करणाऱ्या आहेत, आणि म्हणून त्या दुर्वा बाप्पाला अशा विषयांच्या दुर्वा व्हायच्या आहेत, कारण ह्या विषय वासनांमुळेच माणूस जन्म मरणाच्या चक्रात अडकला जातो आणि म्हणून त्यापासून निवृत्त होणं गरजेचं आहे. आणि म्हणून परमपूज्य आई सांगतायत, पंचविषयया दुर्वा तुझम्या, अर्पिन सुर नर वंदना. आता सहावं कडवं, नंदादीप अखंड ध्यानाचा, कर्पूर समूळ दुर्भावना, जनरली आपल्याला नंदादीप म्हणलं की समोर काय येतो? देवापुढे अहोरात्र जळत राहणारा दिवा, तेवढेच डेफिनेशन आपल्याला माहिती. पण त्या दिव्यासोबत आईंनी आपल्याला अखंड ध्यानाचा नंदादीप, अखंड ध्यानाचा, आपल्याला अखंड ध्यानाचा नंदादीप तेवत ठेवायला सांगितलंय. नजर न आवे आत्म ज्योती, तेल ना बत्ती बुझ नहीं जाती, नहीं जागत नहीं सोती. मग नंदादीप कसला? आपल्या हृदयात एक अखंड ज्योत आहे, त्याच्या स्मरणाचा म्हणजे अखंड ध्यानाचा नंदादीप देवाला प्रिय आहे. आणि असं अखंड ध्यान म्हणजे समाधी. नाम घेताना स्वतःचा विसर पडणं ही सर्वोत्कृष्ट समाधी मानली जाते. देहाच्या कोणत्याही अवस्थेत देवाचं अखंड स्मरण याला अखंड ध्यानाचा नंदादीप म्हणतात. लोभ्याचे चित्ती धन तैसे राखावे अनुसंधान. हे सर्व कशासाठी हो? तर देवाच्या प्राप्तीसाठी, बाप्पाला खुश करण्यासाठी, त्याचा आशीर्वाद मिळण्यासाठी. आता तुपा तेलाचा नंदादीप जसा वाऱ्याने किंवा काजळी धरून किंवा तेल संपल्याने विझून जाऊ नये याची आपण जशी सतत काळजी घेत असतो, अगदी तशीच काळजी अखंड ध्यानाचा नंदादीप म्हणजे अखंड स्मरणाचा नंदादीप रजो आणि तमो गुणांच्या झुळकीने म्हणजे वाऱ्याने किंवा अहंकाराची काजळी धरल्याने किंवा स्मरणाचे इंधन संपल्याने विजत तर नाही ना, म्हणजे भगवंताचे विस्मरण तर होत नाही ना, ह्याची काळजी पण सतत घेतली पाहिजे. थोडक्यात पॉइंट्स कव्हर करतेय, कारण मग ह्या अभंगाला असं लक्षात आलं अभ्यास करताना की दोन तास पण कमीच पडतील, पण आपण शॉर्टमध्ये बघण्याचा प्रयत्न करतोय. आता सातवं आणि शेवटचं कडवं, सुप्रेमाचा मोदक भक्षी सत्वरी कलिमल दहना. आई सांगतायत, गणपती बाप्पा जेव्हा घरी येतात ना, तेव्हा गृहिणीला साग्रसंगीत नैवेद्य, मोदक वगैरे करताना त्या बाप्पा पुढे बसून पाच अभंग म्हणायला फुरसत नसते. भटजी येऊन प्रतिष्ठापना करतात तेव्हा जेमतेम घरातली स्त्री आरतीला बाहेर येते, म्हणजे शेवट, आणि ते सुद्धा पदराला हात पुसत पुसत.
मग नैवेद्य, पाहुणे रावळे ह्यामध्ये बाप्पाजवळ शांत बसून त्याच्याशी हितगुज, त्याची प्रार्थना मनापासून करून करायचं राहूनच जातं शेवटी दहा दिवसात. आणि तो पदार्थाने खुश होणारा नाहीये अहो. त्याला उकडीचेच मोदक पाहिजे, त्याला अमकेच मोदक पाहिजे, त्याला श्रीमंती मोदक पाहिजे, श्रीमंती शो ऑफ पाहिजे, असलं काहीही नाही. मग त्याला कसला बरं मोदक आवडतो? तर सुप्रेमाचा मोदक बक्षी. म्हणजे नक्की काय ते आपण एका गोष्टीमधनं बघूया. पांडव वनवासात असतानाचा प्रसंग सगळ्यांनाच माहिती असेल, पण अशा पद्धतीने आपण त्याचा विचार करूया. दुर्वास मुनी दहा हजार शिष्यांना घेऊन पांडवांकडे जातात. द्रौपदीकडे अक्षय पात्र असतं वगैरे वगैरे सगळ्यांना माहितीच आहे. पण त्यात कंडिशन अशी असते की सकाळचं भोजन संपल्यानंतरच रात्रीचं भोजन त्यामध्ये मिळत असे असे. इतक्यात तिथे श्रीकृष्ण अवतरतात आणि द्रौपदीला म्हणतात की मला भूक लागली आहे भयंकर, जेवायला वाढ बरं. द्रौपदी भगवंतांना म्हणते, आधीच परीक्षा घ्यायला तिथे दुर्वास मुनी मुनी आले आहेत, त्यात केशवा तू पण अशी चेष्टा करतोस होय? सगळं जेवण संपल्याने मला आता ऋषींचा शाप मिळणार म्हणून मी चिंतेत आहे आणि तू मला म्हणतोयस की मला जेवायला वाढ. त्यावर इथे भगवंत काय गंमत करतात, त्या अक्षय पात्राला चिकटलेला कोथिंबिरीचा एक तुकडा खातात. इथे तुकडा जसा ते खातात त्या क्षणाला तिकडे दुर्वासांच्या दहा हजार शिष्यांचं पोट नदीत स्नान करत असतानाच इतकं तुडुंब भरून जातं की आणखीन काही खाणं शक्यच नसल्याने ते सर्वजण तिथूनच पळ काढतात. मग इथे भगवंतांनी द्रौपदीचं एक पान स्वीकारलंय. ऐकुनी बहिणीची करुणा आला यादव राणा, द्रौपदी लोळते हरिचरणा, उद्धव चिद्गन जाणा कृष्णा धावरे. रामावतारात शबरीची उष्टी बोरे स्वीकारली आहेत, सुदाम्याचे पोहे खाल्लेत हो, विदुराच्या कण्या खाल्ल्यात.
दासी पुत्र कन्या विदुराच्या भक्षी, भक्ती पोहे प्रीती सुदाम्याचे सुदाम्याचे. नरहरी सोनारा घडू फुंकू लागे, चोखा मेळ्या संगे ढोरे ओढी. पुंडलिकासाठी अजून तिष्ठत. मग ह्या सगळ्यांचं भगवंतांनी काय स्वीकार केला? प्रेमाचा, भावभक्तीचा मोदक त्याचा स्वीकार केला. उच्च नीच काही नेणे भगवंत, तिष्ठे भाव भक्ती देखोनिया. मग ह्याच्यावरून आपल्याला काय शिकता येईल की प्रेम, श्रद्धा, भक्तीने एक पान जरी अर्पण कराल तरी भगवंत त्याचा नक्की स्वीकार करतात. म्हणून आई बाप्पा सांगतायत, सुप्रेमाचा मोदक भक्षी सत्वरी कलिमल दहना श्री शिवगौरी प्रियनंदना. आता ह्या सत्वरी कलिमल दहना याचं थोडंसं एक्सप्लेनेशन जाता जाता बघूया. कलिमल दहना, आता कली म्हणजे काय? अधर्माची सत्ता. कलियुगाचा, ह्या कलियुगाचा मेन हिरो हा कली आहे. कली म्हणजे अधर्म, आणि या अधर्माला चार पाय असतात. कोणते? असत्य, हिंसा, असंतोष आणि कलह. कलीच्या राज्यात म्हणे अनाचार माजतो, आपण बघतच आहोत आत्ता. निसर्गाचा वारंवार प्रकोप होतो. अवर्षण, महापूर, ज्वालामुखी, भूकंप, रोगराई इत्यादीच्या रूपाने कली विश्वाला आपत्तीत ढकलतो. मग कलिमलदहना म्हणजे ह्या कलीला शासन करण्याचं सामर्थ्य फक्त सद्गुरूंकडे, फक्त गणपती बाप्पांकडे आहे. म्हणून गणपती बाप्पांना अनन्य भक्ती, शुद्ध भावाने, प्रेमाने शरण जाऊन त्यांनी सांगितलेला बोध जो कोणी आचरणात आणतो तो कधीही कलीच्या हातात सापडत नाही. आणि म्हणून सुप्रेमाचा त्याला आपण मोदक द्यायचा प्रयत्न करूयात. मग आता आपण जे सगळी उदाहरणं पाहिली, उच्च नीच काही नेणे भगवंत, या वरच्या सर्व मंडळींनी म्हणजे द्रौपदी, सुदामजी, विदुरजी, संत नरहरी सोनार असू दे, संत चोखामेळा, भक्त पुंडलिक, मीराबाई, ह्या सर्व मंडळींनी भगवंताला नक्की काय दिलं होतं? काय रत्नजडीत असं मुकुट वगैरे अर्पण केले होते का हो?
गणपती बाप्पांना तर दिलं फक्त अनन्य भक्ती आणि शुद्ध प्रेम. ते सोडून कितीही तोळ्यांचा मुकुट अर्पण केला आणि तो बाप्पा कितीही प्रसिद्ध असेल, नवसाला पावणारा अशी भोंदूगिरी आपण उठवलेली असेल, असं मार्केटिंग आपण केलेलं असेल, तरी सुद्धा त्या मुकुटाला, त्या सोन्याला तो भुलणारा बाप्पा नाही आहे, ह्याचं सगळ्यांनी नोंद घ्या. आता माझ्या वाईट काळात माझा जो कठीण डाऊनफॉल होता, स्ट्रगलिंग पिरियड होता, त्यामध्ये तुम्हाला खोटं वाटेल, दररोज देवपूजेला फुलं आणण्यासाठी सुद्धा मला परवडत नव्हतं. मलाच दोन घास खायची भ्रांत, तर मी नैवेद्य काय दाखवणार? आणि तरी सुद्धा परमपूज्य आई बाप्पा कशाने पावतात, मला पावले तर माझी नीट ऐका, माझी दृढ श्रद्धा आणि नेमाची उपासनेची अखंड वारी ह्याने परमपूज्य आई पावल्या, ह्याने गणपती बाप्पा पावतो. त्यामुळे शो ऑफच्या मागे जाऊ नका. कोणी मार्केटिंग केलं असेल की हा गणपती नवसाला पावणार आहे, तर इन्स्टंट मॅगी नूडल्स सारखं काहीही हेल्दी नसतं, ते टिकणारं नसतं, ते फॉरेवर नसतं. त्यामुळे अशा कोणत्याही क्षणभंगूर म्हणजे क्षणिक मोहामध्ये पडू नका. मी प्र पुण्याच्या प्रसिद्ध गणपती जे आहेत त्यांना मी गेल्या चाळीस वर्षात एकदा सुद्धा लाईन लावून गेलेले नाही, कारण माझ्या घरातच परमपूज्याईंच्या रूपाने बाप्पा आहेत अशी माझी भावना असल्यामुळे मी वेगळं त्यांना कुठे बरं शोधायला जाऊ. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी मी विनंती करते, या मोहजालात न अडकता, त्याच्यात वेळ, पैसा, श्रम खर्च न घालता फक्त फक्त आणि फक्त परमपूज्य आईंनी सांगितलेल्या भजन उपासनेचा नेम अतिशय पेशंटली चालू ठेवा. पेशन्स सगळ्यांचा कमी पडतोय हे मला फोनवरनं येणाऱ्या मेसेजवरनं दिसतंय. पण ज्या आता डॉक्टर व्हायचं असेल तरी सुद्धा पंचवीस वर्ष आयुष्यातली द्यावी लागतात, इंजिनियर व्हायचं असेल तरी सुद्धा तेवढीच वर्ष द्यावी लागतात, मग पाप जाळायचं असेल तरी सुद्धा काही वर्ष द्यावी लागतील. आणि एकदा पापांचे डोंगर जळून भस्म झाले की पुढे परत कधीही दुःख म्हणून वाट्याला येणार नाही. आणि त्याची पेशंटली वाट बघा, आणि आज नाही उद्या त्या प्रसन्न नक्की होऊन आपण कायमचे सुखरूप होऊ याची खात्री बाळगा. मग ह्या सगळ्या मागच्या शनिवारच्या आणि आत्ताच्या व्हिडिओचं मॉरल, आपण सत्वगुणाची आपली झुळूक कायम ठेवायचा प्रयत्न करून पंचविषयांच्या दुर्वा त्यांना वाहत अखंड स्मरणाचा नंदादीप तेवत ठेवायचा आहे आणि शुद्ध भक्तिभावाचा मोदक अर्पण केला की मग आणि मगच ते आपल्या सर्व काम मनोकामना नक्की पूर्ण करतील हा विश्वास ठेवू आणि त्यांची प्रार्थना करू. श्री शिवगौरी प्रिय नंदना पूर्ण करी मन कामना, श्री शिवगौरी प्रिय नंदना. गणपती बाप्पा मोरया. धन्यवाद.